धनगराच्या घरावर नांगर फिरवण्याचं काम काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपने केलंय. तुम्ही पोलीस प्रशासनाची लोक, या अठरा पगड जातीची लोक आहे. त्याच्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आम्ही लोक आहे. त्याच्यामुळे संविधानाच्या मार्गाने आम्ही मोर्चा करतोय. त्याच्यामुळं दंगलशाही आणि कायद्याचा धाक अजिबात दाखवण्याचा प्रयत्न करू नका. जर एखादी अँब्युलन्स आली, एखादा पेशंट आला तर सरळ सरळ धनगराची पोरं तुम्हाला रस्ता दाखवतील आणि ते झालेली अँब्युलन्स बाहेर काढून देतील. पण जर गाड्या आणि बाकीच्या गोष्टी काढायच्या भानगडीत पडलं तरी अजिबात आम्ही खपवून घेणार नाही, कारण बाबासाहेबांनी आम्हाला सुद्धा अधिकार दिलाय. महाराष्ट्रात काय चाललंय काय नाही ते आम्हाला कोणी सांगायची गरज नाही. त्याच्यामुळं आम्ही संविधानिक मार्गाने आहोत, आम्हाला संविधान मार्गाने जाऊ द्या. बांधवांनो, खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न गेल्या ऐंशी वर्षापासून तुम्ही आम्ही ताकदीनं लढतोय. पण हे सगळं सरकार पाणी बटन ए बाबा पडला पाहिजे म्हणून आज आमरण उपोषण करताय. सरकार जर म्हणत असेल असं देता येत नाही, तसं देता येत नाही, तर सरकारला आमची विनंती आहे, चला आम्हाला काहीच कळत नाही आरक्षणातलं, चला आम्हाला काहीच कळत नाही संविधानातलं, चला आम्हाला काहीच कळत नाही कायद्यातलं. मग आता सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करण्यासाठी धनगरांनी जीवाची बाजी लावली होती. येणाऱ्या काळात धनगर समाजाच्या आरक्षणाचा जर प्रश्न तुम्ही निकाली नाही काढला, आदरणीय पंतप्रधान देवेंद्र अँब्युलन्सला रस्ता द्या, धनगर समाज बांधवांनो अँब्युलन्सला रस्ता करून द्या, अँब्युलन्सला रस्ता करून द्या, अँब्युलन्सला रस्ता करून द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आपली जात आहे. मेंढ्या बाजूला घ्या, माणसं बाजूला घ्या आणि अँब्युलन्सला एक कंकाला रस्ता करून द्या. बाकीच्यांनी खाली बसा, बाकीच्यांनी खाली बसा. मेंढ्या एक साईडला घ्या, माणसं एक साईडला घ्या आणि अँब्युलन्सला रस्ता करा. बाबासाहेबांचं संविधान मानणारे आपण आहोत. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, बाकीच्या समाजाला खाली बसून घ्या. बाकीच्या साहेब, आपण आश्वासन दिलंय की धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. येणाऱ्या काळात जर का आमच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी नाही लागला, दीपक दादा बोलले, अजून वक्ते बोलले की मुंबई आणि दिल्ली, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, जर शासनाला रस्त्यावर उतरून शासनाला जर डोकेमधून आरक्षण तुम्ही देणार असाल तर शासनाला जाग व्हा. अरे महाराष्ट्राला धनगर समाजाची गरज नाही. सांगली, सातारा आणि पुण्यामधला धनगर समाज मुंबईमध्ये गेला तर मुंबई पॅक होईल आणि सरकार कोलमण्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी सरकारला हात जोडून विनंती आहे, उद्या दीपक भाऊ बोराडे आमची धनगर समाजाची भूमिका येणारे आजपर्यंत म्हणलं असेल की धनगर मोर्चे काढतात, आंदोलन करतात आणि काहीच पदरात पडत नाही. पण आता धनगराचं आंदोलन हे तरुण पिढीने हातामध्ये घेतलंय, त्याच्यामुळे सरकारने सतर्क राहावं आणि येणाऱ्या काळामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय निकाली जर नाही काढला तर येणाऱ्या वादळाला या मल्हारराव होळकरांच्या, यशवंतराव होळकरांच्या अवलादीला रोखण्याची अवकाश जर तुमच्या असेल तर रोखून दाखवा. येणाऱ्या काळात मुंबईमध्ये आल्याशिवाय हा धनगर समाज राहणार नाही, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय कोटी जय मल्हार. धन्यवाद.
तुळजापूर तालुका सकल धनगर समाज बांधव यांच्या वतीनं इटकळ येथे सोलापूर हैदराबाद नॅशनल हायवे अडवून सकल धनगर समाज बांधवांनी या ठिकाणी सरकारला इशारा दिला आहे. आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे, गेल्या पंधरा दिवसापासून आमचे नेते धनगर समाजाचे मल्हार योद्धे आदरणीय दीपक भाऊ बोराडे यांचं आमरण उपोषण जालन्यामध्ये सुरू आहे. चोवीस तारखेला सरकारला इशारा सभा जालन्यामध्ये धनगराच्या लाखो समाज बांधवांनी दिली होती, पण सरकार आज सुद्धा त्यावर निर्णय घ्यायला तयार नाही. म्हणून सरकारला आज चक्काजाम आंदोलन करून इशारा देण्यासाठी सकल धनगर समाज बांधवांनी संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून तुळजापूर तालुका सकल धनगर समाज बांधव यांच्या वतीनं इटकळ येथे रास्ता रोको आंदोलन करून सरकारला आम्ही या ठिकाणी इशारा दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये धनगर समाजाला एस टी आरक्षण दिलं आहे, त्याची अंमलबजावणी करावी एवढीच मागणी आज आम्ही या ठिकाणी सरकारकडे करतो आहोत. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, आपण धनगर समाजाला आश्वासन दिलं होतं की धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. आज आम्ही पक्ष ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीने धनगर समाजाला गेली साठ वर्ष फसवलं, म्हणून भाजप शिवसेनेच्या सरकारला आम्ही सत्तेवर बसवलं आणि हे सरकार सुद्धा आमच्या भावनाशी खेळणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन धनगर समाजाच्या तरुणांनी हातात घेतलेलं आहे. येणाऱ्या काळात जर दीपक भाऊच्या तब्येतीला काही जरी झालं तर धनगर समाज मुंबईच्या दिशेनं मार्गस्थ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी सरकारला हात जोडून विनंती आहे, मायबाप सरकार, हा धनगराचा मुद्दा ऐरणीवर आलाय. आता धनगराच्या पोराचा विद्रोह आणि उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी विनंती तुम्हाला आहे की तात्काळ धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी आपण करावी, अन्यथा धनगर समाजाच्या रोषाला येणाऱ्या काळात मुंबईच्या दिशेनं हा धनगर समाज जाणार आहे. त्याच्यामुळे सरकारचा हा इशारा आज या ठिकाणी आम्ही देत आहोत.